बापरे. हे काय नाव तुझं?
राजकुमारी.
राजकुमारी, इयत्ता चौथी. हिनं सुंदर अशी राखी बनवली. तुझं नाव काय ग?
खुशी.
खुशी, इयत्ता चौथी आहे ना? छान, तुनं पण छान बनवले. वा वा, छान, दोघीचं छान. इयत्ता सातवा वर्ग विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सुंदर असे सुबक आकृती रक्षाबंधन निमित्त राख्या बनवत आहेत. मित्रांनो, आमच्या एका व्हिडिओला लाईक आणि कॉमेंट कराल ही अपेक्षा. काय नाव तुझं?
मंजू.
मंजू, इयत्ता?
चौथी.
चौथी. छान बनवली हा. वा, सुंदर सुंदर राख्या बनवल्या. वा वा, छान. हा, तुझं नाव?
मोहिनी.
वर्ग?
चौथा.
चौथा. छान छान, गुड गुड. कांचन.
इंदर.
वा, कांचननं पण इतकी छान बनवली आहे. पाहू दे का तुझी. वा, अरे वा, जबरदस्त. चिमुकल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आणि छान छान राख्या बनवल्या. ज्ञानेश्वरी, तुझी बघू. वाव, ज्ञानेश्वरीची. हे इयत्ता सातवीची विद्यार्थी आहे, हिनं छान बनवली आहे. काजल, काजलनं पण इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, हिनं पण छान अशी राखी बनवली. हां, शीतल, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, हिनं पण छान अशी राखी बनवली. वा, छान छान.
पायल आहे.
पायल, पायल, पायलनं पण इतकी छान बनवली. बघू पायल. हो, वा, छान, जबरदस्त. हां, छान.
सर, आता माझी.
हां, अबा, हिने तर इतक्या बनवल्या, खूपच बनवल्या. वा. राखी एक कलागुणाला वाव मिळाला आणि ही कला चिमुकल्या विद्यार्थ्यांची आहे, इयत्ता सातवी आणि चौथीचे. मित्रांनो, प्रेक्षक हो, तुम्हाला विनंती आहे, आमच्या यूट्यूब चॅनलला आता पण सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. छान छान. वाव. काय नाव तुझं?
क्रिश.
क्रिश. अरे बाप, क्रिशनं सुद्धा छान अशी राख्या बनवली. तुझं नाव काय रे?
नमस्कार, माझं नाव यश.
यश, यशनं पण छान राखी बनवली. वा, छान, अभिनंदन. वा, छान. स्वाती इंदलनं पण छान अशी राखी बनवली. वा वा, छान. हा, दीक्षा इंदलनं पण छान अशी राखी बनवली. इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आहे. छान छान छान. काय नाव तुझं?
काजल.
काजल. वाव, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी काजलनं पण सुंदर अशी राखी बनवली. छान छान. पूनम. पूनम, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी पूनम. पूनमनं पण अशी सुंदर अशी राखी बनवली आहे. छान.
अशा सुंदर सुंदर इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर राख्या बनवल्या. आणि प्रेक्षको, हे राख्या, यावर्षीच्या राख्याचा सण आम्ही एक राखी झाडाला बांधून साजरी करणार आहोत, है ना? एक राखी.